नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील कांबे येथील जयश्री दत्तात्रय काठमोर वयवर्ष तेहतीस यांच्या घराच्या व शेतीच्या शेजारी भाऊसाहेब मारुती घोलप व ईश्वर भाऊसाहेब घोलप हे कुटुंबासह राहत असून दोघांचाही घराच्या शेजारील बांध एकच असल्यानं घोलप हे वारंवार बांध कोरत होते माझे पती घरी नसताना मी त्यांना सांगितले की बांध करू नका असे सांगितल्याचा राग आल्यानं भाऊसाहेब घोलप व ईश्वर घोलप यांनी मला दगड फेकून मारले व लोखंडी पाईप माझ्या डोक्यात मारून मला जखमी केलं असून माझे पती सोडवण्यास आले असतात त्यांना देखील मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली शेवगाव पोलीस याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आम्हालाच मारहाण करून देखील शेवगाव पोलिसांनी घोलप यांच्यावर अद्याप कुठलीच कारवाई केली नसल्याचा आरोप जयश्री काटमोर यांनी केला आहे येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी शेवगाव पोलीस स्टेशनसमोर कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचं जयश्री दत्तात्रय काटमोर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं प्रतिनिधी इसाक शेख डीएनए मराठी शेवगाव माझं नाव जयश्री दत्तात्रय गाठमोरे असून कांबेचे रहिवाशी असून आमच्या शेजाऱ्यांनी आमच्यावर डोक्यात पैप लोखंडी पैप टाकून दगडाने मारहाण केली आणि याच्यासाठी आम्ही चार पाच दिवस झाले चक्रा मारतो तरी पोलीस स्टेशननी काहीच कारवाई नाही केली त्यांच्यावर समोरच्या लोकांवर तुमची काय मागणी आहे आमची मागणी एवढीच आहे का, का त्यांना आम आम्हाला एवढं सरशी ना त्यांना उचललं पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं केल्यावर ते हिंमत वाढेल ना आणखीन परत दुसऱ्या वेळेस मारायला आम्हाला शेतात शेजारी येतं घरापच शेजारी येतं मग त्या आमचा खून काही केला देण्यात मग आम्ही काय करायचं का दत्तात्र लक्ष्मी मग काटमोरे राहणार कांबे मी माझे दोन मुलं इथं गावात राहतो आणि आमच्या घराशेजारी दत्त मंदिराचा रस्त्याच्या पलीकडच्या शेतकऱ्यांनी एक वर्षापूर्वी रस्ता काढून माझ्या जा घराचा जागेचा जा जा कंपाऊंडचा जा पोल तोडून खांदित होता मी त्याला म्हटलं खांदू नका त्या वादातून त्यांनी आणि त्याच्या मुलांनी ईश्वर आणि आम्ही जखमी अवस्थेत शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो त्यावेळेस पी आय साहेबांनी सांगितलं खालच्या अधिकाऱ्याला तीनशे सव्वीस दाखल करा आरोपी अटक करा त्यानंतर या फार दोन तास लिहिली नाही दोन तासानंतर आम्हाला दावखान्यात पाठवलं आणि आज पाच दिवस झाले आम्ही पोलीस स्टेशनला चकला चकरा मारतो कुठलीही कारवाई नाही केली आणि आम्ही सर्वसामान्य माणसांनी जागाचं कसं जर सव्वीस जानेवारीपर्यंत कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या कुटुंबासकट शहगाव पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहन करू